मला असं वाटतं की अ, अ, जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या पाच वर्षात पाहिलं. मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून अ, एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर अ, विषय आहेच, पण अ, आपलं मत व्यक्त क- करणं त्यापासून बाजूला हटणं ह्या काय हा काय पर्याय नाही.
खूप आनंदाचा खूप आनंदाचा त्यांना मला जा मी येते पुढे, जा मी येते.
वहिनी, किती भावनिक क्षण होता तुमच्या?
खूप आनंदाचा क्षण होता की आ- आणि मी वीस दिवस त्याच्यावरती प्रचार केल्यामुळे मला माहिती आहे की लोका लोक पण किती खुश आहेत. तुम्ही जर बघत असाल तर येता येता आम्हाला लोक थांबून, एक तर आजोबा नव्वद वर्षाचे असतील ते थांबले होते अमित आणि साहेबांना भेटायला. सो लोकांना पण खूप आनंद झालाय की एक चांगला उमेदवार त्यांच्याकडे उभा आहे.